मिरजेत मिरासाहेब दर्गा येथे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांची भेट. 650व्या उरुसासाठी महापालिका प्रशासन सज्ज. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांची माहिती. मिरजेतील सर्व हिंदू मुस्लिम भाविकांचे श्रद्धास्थान असलेले हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब यांचा 650वा उरूस दिनांक 25 जानेवारी रोजी असून आरोग्य, रस्ते, लाईट, पाणी, स्वच्छता, वैद्यकीय सुविधा, सुरक्षा बाबत महापालिका प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. आज महापालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी मीरासाहेब दर्गा येथे भेट देऊन या तयारीचा आढावा घेतला. गेले कित्येक वर्ष प्रलंबित असलेला मीरासाहेब दर्गा परिसरातील रस्त्याचे काम पूर्णत्वास आले आहे. त्यामुळे दर्गा खादिम जमाततर्फे महापालिका प्रशासनाचे कौतुक करण्यात आले. दर्गा परिसरातील संगीतरत्न अब्दुल करीम खां साहेब यांची समाधी, भाविकांचे थांबण्याचे ठिकाण या ठिकाणी भेट देऊन आढावा घेतला. यावेळी उपायुक्त विजय यादव, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, स्वच्छता निरीक्षक मुकादम, बांधकाम विभागाचे अधिकारी, दर्गा खादिम जमातचे अजगर शरीक मसलत उपस्थित होते. मीरासाहेब दर्गा उरूस अनुषंगाने महापालिका व जिल्हा प्रशासन सज्ज असून केलेल्या विविध उपाययोजनाबाबत अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी अधिक माहिती दिली आहे.
हजरत ख्वाजा शमना मीरा साहेबाच्या 650व्या उरुसाच्या निमित्ताने या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे सर्व ती भाविकांसाठी सुखसुविधा योजना जे काय असेल ते सर्व व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आम्ही दर्गा खादिम जमाततर्फे महानगरपालिकेकडे जे जे कामाची मागणी केली होती ते अतिरिक्त आयुक्त अडसूळ साहेब, उपायुक्त मॅडम साहेब, सहाय्यक आयुक्त साहेब यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेच्या सर्व विभागाचा काम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झाला असून येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये याच्यासाठी खास करून महानगरपालिकेने एक चांगलं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर मी या महानगरपालिकेचा दर्गा खादिम जमाततर्फे आभार मानतो. त्यांच्या हाताने असंच मीरासाहेब चांगलं काम करून घ्यावं अशी शुभेच्छा देतो आणि सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो की येणाऱ्या 25 जानेवारी रोजी सकाळी मानाचा गलेफ घालून या ठिकाणी उरुसाला सुरुवात होणार आहे. तरी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन करतो आणि थांबतो.
मिरज येथील मिरासाहेब दर्गा 650वा उरूस या ठिकाणी मोठ्या उत्साहानं साजरा होणार आहे. त्याच्या अनुषंगानं महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं जी तयारी करणं आवश्यक आहे त्याचा आढावा या ठिकाणी आज घेण्यात आला आहे. महानगरपालिकेच्या वतीनं ज्या ठिकाणी उरूस भरतो त्या ठिकाणचा रस्ता सुस्थित करण्यात आलेला आहे. महानगरपालिकेच्या वतीनं मोबाईल टॉयलेटची सोय केलेली आहे. तसेच 3 शिफ्टमध्ये आरोग्याचे कर्मचारी नेमलेले आहेत. तसेच महानगरपालिकेचा एक स्वतंत्र कंट्रोल रूम असणार आहे, ज्याच्यामध्ये आरोग्य विभाग, स्वच्छता, ड्रेनेज, पाणीपुरवठा आणि वैद्यकीय पथक त्या ठिकाणी 24 तास कार्यरत असणार आहे. आणि महानगरपालिकेच्या वतीने या उरसाची तयारी पूर्ण झाली आहे. जे काही लाईट व्यवस्था असेल किंवा इतर किरकोळ जी काही कामं राहिलेली आहेत तर ती आज उद्या पूर्ण केली जाणार आहेत. त्यामुळे महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासन या उरसासाठी सर्व व्यवस्था पूर्ण झाली आहे.